नाही का? सर्वात्मना विसृता सन सूक्ष्मतां परमां व्रजेत अलीनत्वात्मा निद्रेश ततो देहोपीन पदे. जसा जसा अहंकार नाहीसा होत असतो तसा तसा आणि आपली दृष्टी जी आहे ती निजानंदाकडे आणखी अनुभवाला येते. अठ्ठ्याण्णव श्लोक. यावद यावद अहंकार विस्मृत अभ्यास योगता. अभ्यासाच्या योगाने हा अहंकार काय होतो? नष्ट होतो. यावद यावद अहंकार हा विस्मृत अभ्यास योगता. झोप लागण्याच्या पूर्वी जसे जसे आणखी हा अहंकार नाहीसा होतो तशी तशी झोप जवळ मिळते. एक झोपेचा दृष्टांत देऊन हा सिद्धांत सांगितलेला आहे. यावद यावद अहंकारा विस्मृता अभ्यास योगता. पण इथे दृष्टांत कोणता घ्यायचा? नाही का, जागृतीच्या बाबतीमध्ये घ्यायचा. जागृतीमध्ये काय आहे, अशी उच्च स्थिती जर प्राप्त करून घ्यायची असेल त्याला प्रतिबंध कोणाचा आहे? मग अहंकार. तो अहंकार कशाने जात असतो? स्वभावता अलंकार जातो, त्याला निद्रा दोष म्हणतात. तिथे कोणत्याही प्रकारचं काय नाही ज्ञान. पण तुम्हाला जागृतीमध्ये जर स्थिती प्राप्त करून घ्यायची असेल तर अभ्यासाच्या योगाने अहंकार काय केला पाहिजे? हा, जसा जसा अहंकार नष्ट होईल, यावत यावत अहंकार विस्मृता, अभ्यासाच्या योगाने हा अहंकार जसा जसा नाहीसा होईल तावत तावत सूक्ष्मदृष्टी निजानंद निचे, तसा तसा आणखी तो अहंकार नाहीसा होऊन निजानंद न अनुभवते. आनंदाचा आपल्याला काय येईल? आता हे सुषुप्तीमध्ये नाही, कोणत्या अवस्थेत आहे? जागृतीमध्ये. समाधी का सुषुप्ती अवस्थेत लागत असते का? जागा असताना समाधी का उगीच लागत असते की त्याला अभ्यासाची योग्यच लागतो. सव्वा अध्याय बघा तुम्ही, त्याच्याकरता किती प्रयत्न, यम नियम आसन प्राणायाम धारणा, तीन प्रकारचे, पाच प्रकारचे यम, पाच प्रकारचे यम म्हणजे माणसाला घेऊन जात असतो तो यम नाही घ्यायचा, इंद्रियांचा निग्रह करणं त्याला यम. मग यावद यावद अहंकारा जसा विस्मृत अभ्यासाच्या योगाने जसा जसा अहंकार नाहीसा होतो तावत तावत सूक्ष्मदृष्टी जशी तशी सूक्ष्म होते आणि शेवटी कशाचा अनुभव येत असतो? आनंदाचा. ज्याप्रमाणे जसा जसा आणखी याचा विसर पडत असतो, झोपेमध्ये शेवटी कशाचा अनुभव येतो? दुःख असूनही सुद्धा कशाचा येत असतो? सुखा. दुःख नाही का ती अवस्था वेगळी आहे, त्याच्यामुळे देहाशी काय नाही, तादात्म्य नाही.
सर्वात्मना विस्मृतात्मन सूक्ष्मता परमां व्रजे. सर्वात्मना विस्मृत, जसा जसा अहंकार होईल तसा जसा जसा विसर पडेल तशी सूक्ष्म अवस्था. कोणती अवस्था? परमां व्रजे सूक्ष्म अवस्थेला प्राप्त होईल. अलीनत्वात निद्रेशा तो देहोपि न परे. अलीनत्वात पण मात्र वृत्ती लीन होत नाही. दोन अवस्था आहे, समाधी अवस्था आणि झोप अवस्था. या दोनमधला फरक आहे. अनेक प्रकाराने आपल्याला सांगता येते समाधी आणि निद्रा. निद्रेमध्ये काय आहे? सुख आहे, पण ते आवृत सुख आहे. कोणतं सुख आहे? अज्ञानाने आवृत सुख आहे ते. आणि समाधीमध्ये अनावृत सुख आहे. अनावृत म्हणजे त्या सुखाला आवरण नाही. कोणतं सुख आहे? आता झोपेमध्ये काय आहे? त्या दिवसाचं प्रारब्ध संपलं म्हणजे माणसाला न सांगताना काय येत असते? काही प्रयत्न करावे लागत असतात का? न सांगताय. पण समाधी अवस्था प्राप्त करून घ्यायची असते, स्वभावता होत असते का प्रयत्न सिद्ध होत आहे? जसा जसा अहंकार आपण नष्ट करू त्याच्याकरता सगळे यम नियम आसन वगैरे सांगितले. आणि पुढे तो संस्कार अलीनत्वात तावत तावत नाही का नाही का अलीनत्वात अजून काही अहंकार लीन झालेला नाही. सर्वात्मना लीन जर झाला, अहंकार जर अज्ञानामध्ये जर लीन झाला तर झोप अवस्था. कोणती अवस्था? हा. एकदा अहंकार कशा ते बाकी असा असा मनुष्य करत असतो आणि तो अहंकार का अज्ञानातला मग अस्तित्व खाली पडतो. काय पडतो? कोणती अवस्था ती? झोप. आता येतो अहंकार काय झालेला आहे? लीन झालेला नाही. समाधीमध्ये असा असा करतो का? असा असा करत असेल तर झोप अवस्था. बरं सरळ ताट असा राहतो बघा आणि बरं आनंद बघतो. कोणती अवस्था? समाधी अवस्था. कारण समाधी अवस्थेमध्ये अहंकार हा अहंकार रूपाने असतो पण सूक्ष्म रूपाने असतो आणि समाज झोपेमध्ये लीन झालेला असतो. पुन्हा त्या दिवसाचं प्रारब्ध संपलं की पुन्हा जसाच्या पुन्हा जागा होतं. म्हणून झोपेतून जागा होण्याकरता काय रोज आपल्याला उठवायला लोक यावं लागते. बरोबर त्या दिवसाचं प्रारब्ध संपलं का काय तिथं पुन्हा त्या दिवसाचं प्रारब्ध असेल तोपर्यंत जागृती आणि पुन्हा प्रारब्ध संपलं की झोप. आणि समाधी अवस्थेमध्ये स्वभाव लागत नाही, प्रयत्न करावे लागतात, पण ती समाधी अवस्था आहे.
अलीनत्वात त्यावेळेला आणखी वृत्ती लीन झाली नाही, म्हणून लीन झाली असेल तर निद्रा म्हणायचं, आणि लीन जर झाली नसेल तर समाधी म्हणायचं. निद्रेशा अलीनत्वात निद्रेशात नंतर तो देहोपी न पचेत. म्हणून लीन झाली असती तर त्याला आपण सुषुप्ती म्हटलं असतं. लीन होत नाही मग त्याच्यामध्ये देहोपी न पचेत. समाधीत असलेला मनुष्य ताट असा काय करतो, बसलेला असतो. म्हणलं हे कुठं सांगितलेलं आहे? त्याच्याकरता न द्वैतम भासते नापि निद्रा तत्रापि यत् सुखम स ब्रह्मानंद इति भगवान अर्जुनम प्रति. श्रीमद भगवद्गीतेमध्ये न द्वैतम भासते कोणत्या अवस्थेमध्ये? समाधी अवस्थेमध्ये. झोपेतलाच दृष्टांत घेऊन जा. न द्वैतम भासते नापि निद्रा, अशा अवस्थेमध्ये त्याला आणखी कोणत्याही प्रकारे द्वैत आहे. सुषुप्तीमध्ये द्वैत भासते का? सगळ्या द्वैताचा तर एका अभाव अभाव होत नाही बरं का. लीनावस्था. अभाव म्हणजे ज्याचं अस्तित्व नष्ट होणे त्याला अभाव म्हणायचं. आणि स्थूलामधून सूक्ष्मामध्ये जाणं त्याला लीन अवस्था. कोणत्या ह्याच्यातून नासते विद्यते भाव. न झाड नष्ट झालं का बीजा झालं, बीजातून काय झालं असे म्हणजे झाड लीन अवस्थेमध्ये त्याचं अस्तित्व अजून जसंच्या तसंच आहे. म्हणून पुन्हा काय होतंय? न द्वैतम भासते नापि निद्रा. मग झोपेमध्ये सुद्धा कोणताही द्वैत भासत नाही. म्हणजे समाधी अवस्थेला निद्रा म्हणून टाका की काय म्हणून टाका, कारण झोपेतही सुद्धा काय भासत नाही. आणि समाधीमध्ये काय न द्वैतम भासते पण निद्रा म्हणता येत नाही. आणि अशा अवस्थेमध्ये तत्रापि यत् सुखम, समाधी अवस्थेमध्ये जे सुख प्राप्त होत असते त्याला कोणता आनंद म्हणायचा? ब्रह्मानंद. मग एक आवृत आनंद आहे त्याला म्हणायचं झोप, आणि अनावृत आनंद आहे त्याला म्हणायचं समाधी असं म्हणतात. असं कोण सांगतं झाले? इस्त्री स्टँडवरचा हमाल सांगता का? म्हणून भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला काय केलं सांगितलं. आज त्याचा उपयोग आपल्याला झाला ना, एकाच्या कैवारे. ऐका ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वर लिहिली, आज सगळ्या जगाला त्याचा काय होतो हा कोटपर्यंत आनंद देणार जवळी चंद्र सूर्याचं आहे. म्हणून ज्ञानेश्वरीच्या रूपाने कोण आहे? ज्ञानोबा आहे. नाथगाथेच्या रूपाने कोण आहे? त्यांचं अस्तित्व किंबहुना त्याहीपेक्षा अधिक अस्तित्व काय आहे?
असे भगवान अर्जुनाला आणखी सांगत झाले. अशी जी अवस्था आहे समाधी अवस्था ज्याला म्हणत असतात, ज्या ठिकाणी द्वैत नाही आणि काय आहे, आनंद आहे. सुषुप्तीमध्ये द्वैत नाही, पण तो आनंद आवृत आनंद आहे. कोणता आनंद आहे? आणि अनावृत आनंद आहे. म्हणलं हा उगीच जे काय की प्राप्त होत असतो का? त्याच्याकरता सहाव्या अध्यायातले सगळे श्लोक आहे बा. शनै शनै रूपरमे बुद्ध्या धृती गृहीतया आत्मसंस्थान मनकृत्वा न किंचिदपि. शनै शनै बुद्ध्या धृतीतया, ज्या बुद्धीच्या योगावरती आपला आनंदाच्या ती बुद्धी कशी आहे, स्थिर स्वरूपाची आहे का क्षणोक्षणाला बदलणारी आहे? मग आता तिला पुन्हा स्थिर करायची असेल तर उगीच स्थिर केलं की धैर्य लागत असते. धृती दुर्गतया, धैर्याच्या योगाने मग काय करायचं? शनै क्षण रूपात इकडून काढायचे आणि इकडे काय करायचे, लावायचे. परमार्थ परमार्थ म्हणजे काय? संसारातून वृत्ती काढणे, परमात्मा स्वरूपाकडे लावणे, यालाच काय म्हणतात? ह्याची थोर भक्ती आवडते देवान संकल्पावी माया. एकाएकी लागत असते का हळूहळू होत असते? अभ्यासाने काय एकाच दिवशी कुठे ज्ञानेश्वरी पाठवत असते का? मग तीन वर्ष काढावे लागतात. किती झोपा काढून पाठवते, पाठच होत नाही का प्रयत्न करत नाही? आत्मसंस्था मनकृत, आत्म्याला अंतर्मुख करून मनाच्या ठिकाणी लावणे. आणि कोणताही चिंतन करायचं का? हरिपाठे म्हणणं चालू आहे आणि बाळा नातवाला झोका देणं चालू, आणि झोका देत असतो इकडे हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा असंही म्हणतो बा, आणि इकडे म्हणत असतो बाळा झोप तुझी आई. न किंचिदपि चिंतयेत. मनाची स्थिरता नसेल तर एक ओवी सुद्धा तास जाऊन सुद्धा काय होत नाही, पाठ होत नाही. मन कसं लागते आणि मध्यंतरी नाश्ता शिरला. आत्मसंस्थम मनकृत्वा न किंचिदपि चिंतयेत. हे सगळे गीतेमधले श्लोक. येतो येतो निश्चलती. आणखी पुन्हा याचं वर्णन केलेलं आहे क्रमाक्रमाने. एकशे एक आकडा कसा आहे? <laughs>